हो काकू, जेवण बिवण केलास काय?
हो. जेवण करते.
काय करतेस आज?
भात करते, भाजी करते, डाळ करते.
कोलबाची वचन करतेस काय?
कोरबाची होतं आम्ही खात नाही.
तुम्ही एकादशी वाली ना? उपासावाली, तुम्ही उपासावाली, उपासावाली ना?
हो, आम्ही उपास आहे. कोण लोक आम्ही?
आवाजच नाही आलाय.
तुम्ही लोक मच्छीवाले, आम्ही मच्छीवाले ना.
हो हो, मग दाल भात करतेस?
हो. डाळ, भात, भाजी, चपाती, जेवण करते.
होय काय? बरा बरा, चालेल, कर कर कर. मग नाकावडी भाजी या नंतर.
कधी नाही, अजिबात करणार नाही.
काय बाई आहेस का कोण आहेस?
मी बाई नाही, बाकी आहे मी.
अगं बाई, नाकावडी भाजी दे. चला.
आगोबांना काही सवय झाली काही नाही तुम्हाला?
नाही नाही, मी आता जातोय जरा काम आहे. काय सेटरीकडची लायकी राहिली नाही हो वाडी. कोण माझ्याकडे येत पण नाही, जात पण नाही, वाली टाकली वाटतं मला.
हो ते जा, मुंबईत नाही आलाय.
हो हो, नमस्कार नमस्कार.
हो, नमस्कार नमस्कार.
मुंबईत आलो. हा, मग काय चहा पाणी काय घेताव काय?
होय होय होय. नाही नाही, नको, घेतली आता ह्याच्याकडेच घेतली.
होय काय? काय काय काम काढलं हो मध्ये?
मग मला लोकसंगीतावर डॉक्युमेंटरी करायची आहे.
हा, लोकसेवा, हा त्याचं काय?
संगीतावर, संगीतावर.
संगीताचा विषय ह्याला कसा काय काढला? वसाड्याने सांगितलं नसेल. ए वसाडे, इकडे इकडे. तुझ्या आईला, त्या संगीताचा विषय ह्याला कोणी सांगितला?
हा, हा. मी नाही सांगितलंय.
खरा बोल.
मी नाही सांगितलंय.
संगीताचा विषय ह्याला कोणी सांगितला बाबा? ना शाप नाहीसा करून टाकी ना तुला.
बाहेर नाही माहित पडला. मी नाही सांगत.
वाडीचा विषय बाहेर जातात कसं?
तो ओमनी सांगितलं असेल.
ओमनी बी मला कोणाचं नाव सांगू नको. तू होतास ना त्याच्याबरोबर, हा दुपारपासून तुमच्यासोबत आहे ना साहेब?
होय होय होय, ह्याच्याच घरी होतो मी.
मग बघितलंस, जेवून पण आला तुझ्याकडनं वासाड्या आणि खोटा बोलतो.
बघा. अरे जेवू दे.
हो, जेवू दे काय, तू सांगितलास, खरा बोल.
नाही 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 नाही.
अरे हे बघ, मी तुला सांगितलं ना.
हा, हा.
साहेब, तुम्ही निसर्ग बघा सगळा.
हो, मस्त आहे.
हा काय? हा हा, तोपर्यंत ह्याची मी साला काढतो शाप सगळी.
व्हेरी ब्युटिफुल नेचर.
हा हा, काय झालं माहितीये काय तुला? मी हा बघ, मीटिंग मध्ये तुम्हाला 7 किलो फरसाण खायला घातलं, कोरी चाय पियालं. हा, किती वेळा 7 मीटिंग बसल्या, नारळावर हात ठेवून मी सगळं सांगितलेलं आहे.
हा, हा.
तरी आता मला परत सांगायला तू लावतोयस ना?
अरे मी सांगितले कुठं?
पण अरे तू सांगितला, तुझ्याशिवाय कोण सांगणार आहे? हा बघ, आता ऐक, मी सांगतोय तो त्याला.
मी सांगत नाही. हा
हा बघ, त्याला सगळं समजून, त्याला काय हा सांगू नको सगळा प्रकार, त्याला समजावून सांग. संगीता संगीता गावातच नाही आहे, नाहीशी झाली आहे शाप. संगीता नावाची बाईच नाही आमच्याकडे कोण, असं सांग. हा हा, बघ काय झालं माहितीये, तो महादू आहे नाही?
हा, तो खालचा म्हादू ना.
हा, त्या पाराखाली राहतो तो.
हा, माहिती आहे.
तर त्याची ती पोर संगीता.
हा
हा, तर त्या मला हिनं काय सांगितलं, संगीता नाही, संगीता नाही, महादून काय सांगितलं मला की मी जरा आधार कार्ड लिंक करायला जाणार आहे, तर माझा कालाने बाला बैल आहे ना, तो घेऊन जा आणि संगीताला सोबत घेऊन जा.
हा. हम्म. हम्म.
तर बायला आमच्या घेऊन जा. मी आपला गेलो, बायला घेऊन गेलो, पेंढरीत बसलो. पेंढरीत बसलो तर ती पोरगी काय कॉलेजमध्ये नाही रे, काय तर सरारा का फरारा कायसा घातलेला.
हा.
हा, आणि त्या मोबाईलवर कायसा कच्चा बदाम कच्चा बदाम, हा हा, शेकी शेकी असा काय ती बघी.
हा.
हा, तर बघी आणि काय एक नंबर कंबर कायसा काली ना नवीन काय तर, हा तर ती काय ती बघी.
हा, तो कुठे निघाला? हा.
आणि ती बघी ती मोबाईल किचवट, तिचं लक्ष नाही रे.
हा.
आणि मी आपला काय असं रोजच्या प्रमाणे असं चुलीत बसलेला, असं चुलीत बसलेला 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 तर झाला काय, तो काला बैल काय असं तो कोणाची गाय दिसली तर पळाला पळाला, तो वरती गिरी टिंबीत गेला धावत धावत धावत.
हा.
आणि ही आली मागणं, बाबानू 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 बाबानू, हो बैल पळाला बैल पळाला.
ए, खाली जाल, खाली जाल. हो हो. हा हा.
अगं म्हटलं झालं काय, तर बैल पळाला. गेलो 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 तर ही त्या बैलाच्या मागणं धावत सुटली का नाही.
हा.
हा, आणि तो सरारा रे नुसता जो अडक इकडे तिकडे इकडे तिकडे. आणि बोरीचं काटं होतं गिरीटिंबीत नाही, तो खाली झाड आहे तो उतरल्यावर, हा ते बोरीचं काटं आहेत ना ते तिच्या ड्रेसमध्ये घुसलं शराऱ्यात काय तर.
हा हा, माहिती आहे.
आणि ती ना अशी ती वडी सरारा अशी वडी, तर सरारा फाट रे.
हा. हा.
मी तिला काय म्हटलं, बाय तू वडू नको, बोरीचं काट आहे ते मी सोडवतो. मग मी असं खाली बसला आणि मी असं सोडवी काट.
जाय आला लईस.
अरे झाली नाही हलवली कुणीच, मेल्याने व्हिडिओ केला ना, वाटोला लावलं माझं, सगळीकडे पाठवलं, मुंबईपासून सगळं. हा तर चौकशी करायला आलेला आहे, समजला काय तुला? हा
अहो काय तुमचं काय चालू आहे सांगा मला.
अहो सांगत नाही काय, तो तोच विषय त्याला सांगित होता, तो तुम्हाला समजावून सांगेल काय तो, समजला काय?
हा
संगीताचा म्हणत होतो ना तुम्ही.
हो हो, लोकसंस्कृतीवर.
अहो अहो जल्ली ती कालाचीच बहीण संस्कृती आणि त्यांची बहीण संगीता वाटोला लावली माझं सगळं तिघींनी मिळून.
नाही, तुमचं काहीतरी गैरसमज झालाय. लोकसंस्कृती, लोकसंगीता म्हणजे तुमच्याकडे असतात ना भजन, नाटक, बाल्या डान्स, त्याच्यावर मला डॉक्युमेंटरी करायची आहे, त्याच्यासाठी काय आलोय.
हा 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 म्हणजे काजल नाही नी त्याच्यावर करायचं आहे ना.
हा.
हा हा
हा हा.
हो.
त्याच्यावर. मग हा अहो मला आधी नाही काय सांगायला, मला प्रेशर वाढायची वेळ आली आता, म्हटलं आवाजाकडे जाऊन मला गोळी घ्यायला लागते.
मग तुमचा हा विषय काय?
अरे वसाय सांगायचं नाही तू, मी याला सांग नको, अरे मुंबईत ना पाहुणा आलेला, पाणी बिणी काय दिलाच नाही. चल ऐकून नाही काय तमाशा सगळ्यांना सगळ्यांना दाखवलेला आहे, लक्षात ठेव.
तू ऐकून नाही घेतलास.
वाटोला लावलंच माझं सगळं संगीतान. हो त्याच, हो तुम्हाला काय म्हणते संगीतान लय माझं वाटोला लावलं.
काय मग चला आता मला दाखवा काय असेल तर.
मी तुम्हाला सगळं दाखवतो, नमन नाटक भजन सगळं दाखवतो, हा? काय टेन्शन घेऊ नका.
चालेल चालेल, चला मग.
चला, आणि काय काय खाणार पिणार हो काय, काही हेत बीत नाही ना तुम्ही?
नाही नाही, काय नाही.
आमच्याकडे फक्त देशी भेटते, विदेशी भेटत नाही.
नको नको नको, चला.
बरं ठीक आहे, चला येतो हा, हा
हा चला. हा.
हा चला चला.
त्यांना पण सांगा. हो येतो
हो
हा येता येता.
आम्ही. हा चला.
चला, येतो येतो.